हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वजाबाकी करणार आहोत. हां, तर आता बघा, 532 वजा 345. मग आता आपण वजा करणार, पहिली एककाची करणार. मग दोनातून 5 जाणार का? नाही. मग काय करणार? हा इकडे जाणार, इकडून 1 घेणार. हां, मग इथे किती होणार? 12 होणार. हे कट करूया, मग इथे 12 लिहूया. आता तुम्ही म्हणणार इकडे 1 घेतला, दोनात 1 मिळवला, 3 व्हायला पाहिजेत, तर तसं नाही. हा एकक आहे, दशकाकडे गेला, दशकाकडून त्याने 10 घेतले, दे 10 आणि 2 मिळून 12 झालेत. आलं लक्षात? तर हे 12. आता इथे इकडचा इकडे 1 गेला, हा दशक 3 दशक आहेत, 1 दशक गेला, मग इथे किती राहिले? 2 राहिले. म्हणजे हे 2 दशक इथे राहिले, ते पण लिहून घेऊया. आता 12तून 5 गेले, किती राहिलेत? 7 5 12, म्हणजे 7 राहिले. आता दोनातून 4 जातात का? नाही. मग आता हा इकडे येणार, इकडे तर परत जाणार नाही, याला आत्ताच दिलेले. हां, मग तो लगेच त्याच्याकडे मागायला कसा जाणार? आपण जाऊ काय? गणितात तसं जातच नाही, पण आपण जाऊ काय? आपण कोणाला दिले तर आपण जाणार परत नाही ना. मग हा इकडे आला पुढच्याकडे, आपल्यापेक्षा कोण मोठा आहे, श्रीमंत आहे, त्याच्याकडे आला. याच्याकडे 5 आहेत, 5 हे शतक आहेत. हे बघा, 1 1 2 0 म्हणजे 500 आहेत. 5 शतकातला 1 शतक इकडे गेला, मग याच्याकडे किती होणार? हां, 100 गेले इकडे, 120 होणार. मग एक इकडे एकक, हां, मग हे 2 आहेत, मग इथे 1 लिहायचं. मग हे खोडायचे, इकडे लिहायचे. किती होणार याच्याकडे? आता इथे 12 राहिले, 120 म्हणजे इथे 0 आहे. हां, म्हणजे जे समजलं ना, हे एकक, दशक आणि शतक असं. तर इथे 1 गेला म्हणजे इथे 12 झालेत. आता 12तून 4 घालवायचे. 12तून 4 गेले, किती राहिले? 8 राहिले. आता इकडचं इकडे 1 गेला म्हटल्यावर इकडे किती राहिले? 4 राहिले. मग 4तून आपण हे 3 घालवणार आहोत. आलं लक्षात? येतंय ना लक्षात? हे शतक आहेत बघा, एकक, दशक आणि शतक. आपण ते सोडा, आपण इकडचा इकडे घेतला, 12 झाले, इकडून इकडे घालवले, 7 राहिले. हां, नंतर आपण इकडचं इकडे एक गेला म्हटल्यावर याच्याकडे 2 राहिलेत, ते हे 2, दोनातून 4 जात नाही म्हणून इकडून इकडे 1 घेतला, त्याचे 12 झाले. 12तून 4 गेले, 8 राहिले. आता इकडचा इकडे 1 गेला म्हटलं याच्याकडे 4च राहिलेत, मग हे 4, 4तून 3 गेले, 1 राहिला. हे आपलं उत्तर आलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.